नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. आबा, अद्वैत आणि रोहिणी गुरुजींकडे गेलेले असतात. आबांना त्यांच्या पुढच्या पिढीची खूपच काळजी वाटत असते, कारण त्यांच्याकडून झालेल्या भूतकाळातल्या चुकीमुळे आबा खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत तुला एक गोष्ट सांगायची आहे. अद्वैत म्हणतो काय? आणि स्क्रीनवर सगळं मागचं घडलेलं दाखवतात. आबा म्हणतात, काही वर्षापूर्वी देवी आईची मूर्ती माझ्या हातून खंडित झाली होती. त्यावर आबा खूपच घाबरलेले असतात आणि गुरुजी त्यांना चिडूनच म्हणलेले असतात, आबाजी भविष्यात तुमच्यात कोणत्याही कुणाचेही संसार सुखाचे होणार नाही. शाप लागलाय चांदेकरांना, शाप लागला. तेव्हापासून आत्तापर्यंत आबा याच गोष्टीने खूप चिंतेत आहे आणि कलाचीही तब्येत खराब असते. अद्वैत म्हणतो, आपण जर देवाचं सगळं श्रद्धेने करतो तर देव आपलं काहीच वाईट करणार नाही. इकडे कलाची तब्येत खूपच खराब झालेली असते. सरोज तिच्याजवळ बसून तिचे हात चोळत असते. अद्वैत देवाला नमस्कार करतो, म्हणतो मी या घराला आणि नात्यांना वाचवणार. आता अद्वैत मिटू शकेल का चांदेकरांना लागलेला शाप? कलाला खरंच बरं करू शकेन का? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.